2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600, 3000 रुपये, 3100, 3200, 3300, 3400, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये, 41, 4100, 4151, 4200 रुपये, 4500 रुपये सुभाष शेठ, 4551, 4600 रुपये, 4651, 4700 रुपये, 4751, 4851, 4900, पुरे 5000 डबल झाले शेठ. 5051, 5100, 5100 रुपये. बोलायचंय 5100 रुपये. गणेश शेटके बोलायचे शेठ तुम्हाला. 5100 रुपये, 5151 रुपये, 5200 रुपये, 5200 रुपये, 5200 रुपये गणेश 2451, 2700 रुपये, 2751, 2800 रुपये, 2900, 3000 रुपये, 3100, 3151, 3200 रुपये, 3511 रुपये, 3551 रुपये, 3600, डबल झाले शेठ, 3651, 171, 37, 3700, 3751, 3751 शेठ,
7, 7.
3751, उचल शेठ, 3751, 3751, पुरे 3800 रुपये.
थोडं चार्जिंग लावलं.
सुभाष शेठ मांडायचा, सुभाष शेठ वाघुले करा. 1500 रुपये, 1551, 1600, 1651 रुपये, 1900, 1900, 2000 रुपये, 2051, 2100, 2151, 51, 2500, 2551, 2600, 2651, 2700 रुपये, 2751, 2800, 28.5, 28.5, 2900 रुपये, एक 3000 रुपये, 3000 रुपये. बोलायचंय रामशेठ, 3000 रुपये, पुरे 3100 रुपये आर्मी रुपये, 1651 रुपये सुभाष शेठ, 1761 रुपये. एक माल साहेब हे बघा, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 त्यांचे शेठ, 1811 रुपये, 1821 रुपये, 11 रुपये 400.